मीठ काढला की असा वास घ्यायचा असा आणि टाकायचा. एवढा एवढा टोप आणि आलू किती लागायचा एवढा आणायला लागायचा आणि मीच करायची आणि मीच आणायची.
किती माणसं खायची तू बनवल्यावर?
10-12 माणसं.
तर इथे बघा आपले दोन व्हेज थाली इकडे रेडी आहे. वरती आपले दोन गेस्ट आहे. तर आज व्हेज थालीमध्ये खास काय आहे, तर आज आपल्या दोन भाज्या इथे बघा. ही कसली भाजी काजल?
वालीच्या शेंगाची भाजी.
वालीच्या शेंगाची भाजी आणि हिरवे वाटाण्याची ग्रेव्ही भाजी, कांदा भजी दिलेली आहे, वरण भात, आमरस.
हिरवे वाटाणे असतात ना, बटाटे घालून ग्रेव्ही भाजी.
तुम्हाला एक सांगतो, एवढा टेस्टी आणि एवढा चांगला आमरस चॅलेंजिंग आहे आपल्या इकडे तुम्हाला होमस्टेमध्ये मिळणार. लोणचं, सॅलेड, दोन चपाती, पापड. तर हे आपले आता व्हेज थालीमध्ये 11 आयटम नसून हे आपले 10 आयटम्स आहेत.
व्हेज थाळी.
ओके, तर अशी आपली दोन व्हेज थाली रेडी आहे. आणि मी आता पटकन नेतो वरती, कारण वरच्यांना लागली आहे भूक.
भूक. <laughs> आणि इथे बघा गरमागरम कांदा भजी.
तिथे बघा सकाळचा नाश्ता आमचा रेडी आहे, दही साबुदाणे वडे. पण आज सर्व बघा कसे केलेत, वेगळ्या पद्धतीने सर्व केलेत. जरासं इकडे घ्या सर्विंग ट्रे. हां राहतील ना? येस.
तुला
निघेल का? हो वहिनी,
पडेला जड आहे बिया हात नाही.
कैचीचा फायदा झालेला आहे. तर इथे बघा आपले जे गेस्ट आलेत त्यांनी आता आमरसच्या बॉटलची ऑर्डर दिली. एक बॉटल, 2, 3 आणि 4 बॉटल आमरस आता ते घेऊन चाललेत. इथे आपण एक बॉटल 250ला देतो. ओके, आणि सेम बॉटल आपण एका ठिकाणी विचारली तर त्यांनी 330 सांगितली एका दुकानात, आणि एका दुकानात 380 रुपीज सांगितली. बरोबर आहे. फक्त त्याचा हे काय होणार चेंज की त्यांना लेबल्स लागणार त्यांच्या ब्रँडचे. प्रोडक्ट हा आहे का ना ते पण नाही माहिती मला. पण आता तुम्हाला सांगतो, हे जे प्रोडक्शन आहे ना हे आमच्या रिलेटिव्हकडनं मी घेतो. पहिला मी तुम्हाला एक हे सांगतो की हे आमचे रिलेटिव्ह आहे म्हणून मी हे आमरस घेत नाही. माझ्याकडे 8 बॉटल आले होते टेस्टिंगसाठी की रत्नागिरीवर, कारण त्यांना माहिती आहे ना आपण सेल करतो इकडे, बरोबर काजल?
हो.
प्रत्येकाची बॉटल उघडली आणि टेस्ट केली. टेस्ट केल्यानंतर कोणतीच आवडली नाही ह्याला सोडून. असं नाही की त्याच्यामधली ही पण आवडली नसती ना तर 8च्या 8 मी रिजेक्ट केले असते. असं नाही की मला सेलच करायचे, पण प्रोडक्ट हा ऑथेंटिक आहे आणि भरपूर सुंदर आहे. म्हणून हा गेल्या वर्षी ऑलमोस्ट एवढ्याचा संपला असेल, सॉरी एवढ्याचा संपला असेल वर्षभरात. आता तुम्ही ह्याच्याने समजून जा, ह्या वर्षी ऑलमोस्ट एवढ्याची ऑर्डर आणि एवढ्याचा संपणार आहे, परत मागवणार आहे मी. तर एवढी ह्याची सेलिंग आहे. आणि ह्याचं 250 रुपये विकतोय, हे आपल्या सबस्क्रायबरांसाठी विकतोय जे आपल्या होमस्टेमध्ये येतील. आणि म्हणून तुम्ही घेऊन जा. हे पार्सल डिलिव्हरी कुरिअर होणार नाही. हे तुम्ही इथे येऊन, जसं लास्ट टाइमचं कसं होतं येऊन घेऊन जावा, तसं तुम्ही इथे या आणि हे प्रोडक्ट चांगले चांगले घेऊन जावा. प्रश्न असतोय किती टिकणार, तर अशीच बाटली जर तुम्ही उन्हात नाही ठेवायची, सनलाईट पडेल तशी नाही ठेवायची, बाहेर कुठेही कधीही ठेवू शकता. आता आमच्या बेडरूममध्ये सर्व आहे, तर ही 2 वर्ष राहील. ओके. आणि जेव्हा यूज करायला कराल तेव्हा ओपन कराल ना, ओपन झाली की फ्रीजमध्ये ठेवायचं. आणि फ्रीजमध्ये 1 महिना ओपन केली की 1-2 महिना तर तुम्ही संपवू शकता. 1-2 महिना काय, आमच्याकडे 3 दिवसात आम्ही संपवतो. एकदा चटक लागली की मग ही बाटली संपली. तर 250ला आमच्याकडे बॉटल आहे. बाहेर कुठेही जा, हीच बॉटल, ही बॉटल तर मिळणारच नाही. कारण ह्यावेळी काय झालं आहे, हे जो प्रोडक्शन आहे ऑलमोस्ट 80% मी घेतलेलं आहे आणि मी घेतोय त्यांच्याकडनं. ठीक आहे. तर मार्केटमध्ये तुम्हाला हे प्रोडक्ट मिळणार नाही. आणि बाहेर जे दुसरे प्रोडक्ट्स आहेत, मी ह्याच्या कंपनीमध्ये अजून 7 बाटल्या टेस्ट केलेत. आंबा वाटत नाही, सरळ सोपं सांगतो, आंबा वाटत नाही. मग तुम्ही समजून जा कोणता फळ वाटतोय तर. ठीक आहे. तर तुम्ही आलात तर इथे या बाटल्या तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता हे 4 बाटल्या मी वरती पाठवतो. आपले जे गेस्ट आले सिल्वर रूममध्ये त्यांना आमरसचे बॉटल पाहिजेत. चला इथे बघा, आता आपल्या दुपारची इकडे व्हेज थाली रेडी आहे. तुम्हाला दाखवतो बघा, ज्यामध्ये आज गवारीची भाजी आहे, फ्लावरची भाजी आहे पिवळीवाली, सॅलड, लोणचा, पापड. पापड कुठे गेले?
पापड तिकडे.
पापड तिकडे आणि भजी तिकडे होतात बघा. ओके. तर ही जी वाटी भजीची आहे आमरस. तर असे हे 10 आयटमवाली आपली इकडे थाली दुपारच्यासाठी रेडी आहे बघा. आता पण त्यांची काल रात्री पण 2 वेळेस थालीची ऑर्डर, आता पण 2 वेळेस थालीची ऑर्डर आणि रात्री पण 2 वेळेस थालीची ऑर्डर, कारण जे गेस्ट आले ते व्हेजिटेरियन आहेत.
हो.
तर अशी आपली थाली रेडी होते. आणि इकडे भजी सुद्धा झालेली आहे. हे बघा, गरम गरम भजी आहे ही, अजून जाऱ्यामधून पण काढलेली नाही, जाऱ्यामधून डायरेक्ट आपल्या ह्याच्यामध्ये वाटीमध्ये.
वाटीत.
हे बटाटे भजी एक पण खाल्ली ना, त्याच्याबरोबर पण माणूस, या दोन बरोबर पण माणूस जेवू शकतो. साईज पण बघा बटाट्याची आज भजीची, एकदम मस्त. तर अशा प्रकारे आपली ही थाली रेडी झालेली आहे. पाऊस थांबलाय तोपर्यंत आम्ही देऊन येतो, कारण वरती जाईपर्यंत भिजली नाही पाहिजे थाली.
पाऊस थांबलाय तोवर जाऊन या पटकन.
आता हे अरेंजमेंट आता आहे, नंतर जेव्हा टाईल्स लावून होतील खाली पार्किंग टाईल्स आणि बाहेर सर्व अरेंजमेंट होईल, तर सर्वांचं जेवण वरच्यांचं खालच्या सर्वांचं जेवण खाली होणार आहे. सर्वांनी येऊन बसायचं, आम्ही बोलवणार, येऊन बसायचं आणि परत.
हो. कारण की खाली आम्ही रेस्टॉरंट सारखं गेटअप करणार आहे.
हो एकदम मस्त. चला आता का वहिनी एक नेतील आणि मी एक नेतो.
हो.
चला आतमध्ये आपल्याला I guess किती सिट्या करायच्या आहेत?
4-5 शिट्या हवे.
4-5 सिट्या करायच्या आहेत. आणि इथे बघा, जर फ्रेश दही असेल तरच मी खातो, नाहीतर मग दही मला असं आवडत नाही.
होय.
आणि घरातलं दही, कारण सर्वांनी आपापल्या बॉडीला आणि आपलं बॉडी कशी रिॲक्ट करते हे आपल्याला माहिती पाहिजे.
आणि फ्रीजमध्ये ठेवलेला खात नाही.
जर मी फ्रीजमधलं काहीही वस्तू खाल्ले ना तर मला शिंका यायला लागतात, पण तेच फ्रीजचे वस्तू जर मी 3 तास बाहेर काढून ठेवले मग खाल्ले तर शिंका येत नाही.
बरोबर. हा,
ओके, म्हणजे मला फ्रीजचे वस्तू सहन होत नाही. आणि मला आज दही लावलेला बघा ताजा, म्हणजे अजून फ्रीजमध्ये गेला नाही तो.
आता हे आज दही लावलेलं आहे, रात्री दही लावलेलं आहे बघा. नाही, फ्रीजमध्ये नाही गेला आहे अजिबात, पाणी पण नाही सुटलंय त्याला.
तर हे मला काढून घेतोय बघा मी, म्हणजे अशी प्रोसेस आम्ही करतो नेहमी. तर हे आपलं एकदम ताजं दही, एकदम चांगलं दही. हां, तर असं काढून घेतल्यावरती बाकी सर्व फ्रीजमध्ये जाईल आणि मम्मीला दही लागतोच जेवताना.
मला रोज दही लागतो जेवताना.
हा माझ्यासाठी काढला जातो आणि बाकी मम्मी खाईल तू. ओके,
मी एक दिवशीच नाही खाणार, जेवताना 2 चमचा
नाही माहिती आहे, म्हणजे 2-4 चमचा असं, म्हणजे पण हे घरी लावलेलं चांगलं. बास झालं मला, बास.
बस.
हे बघा, ओके,
हे ते आलू शिजलाय आणि याच्यात पावटे शिजायला ठेवलेले आहेत. या कुकरला पावटे लावलेले आहे शिजायला. आणि इथे बघा 2 चमचा गव्हाचा पीठ घेतलेला आहे. हे आता जरासं पाणी टाकून ना चांगलं घोटून घ्यायचं आहे. सर्व तयारी आधी करून ठेवली ना मग बरी, म्हणजे एकदम मिळून यायला पाहिजे ना आळू, त्याच्यासाठी.
बरोबर
आता इथे बघा आपला आळू अशी शिटी वर करायची, त्याशिवाय कुकर खोलत नाही आणि जबरदस्तीने खोलायचं नाही.
बरोबर बरोबर आहे.
हा बघा कोकम पण त्याच्यात टाकलेला आहे शिजायला. आता हे आळू आहे ना आपण चांगला घोटून घ्यायचा.
त्याचा कसं आलं ना वास एकदम
वास कसा आला ना.
वेगळाच.
आमच्या गावाला पहिली पहिली असायची ना, म्हणजे माणसं हेल्प करणारे शेतामध्ये, त्यांना आळूच आवडायचं. रोज आळू आणि टाकल्याची भाजी,
कारण ती भाजी कशी रानभाजी असते, बाहेर
रानभाजी असते ती चांगली पचायला चांगली असते, त्याला खत नाही काय नाही, पावसाच्या पाण्याने वाढलेली, खराब पाणी नाही.
बाहेर अवेलेबल होते लगेच. बरोबर. तर असं सगळं स्मॅश करून घ्यायचं आपण.
हां, आता इथे मी टोप ठेवला आहे आणि टोपामध्ये आहे ना आपल्याला लागेल तेवढं तेल टाकायचं आहे. तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये आता थोडीशी मोहरी टाकते, थोडीशी अशी बघा, थोडीशी मोहरी टाकायची, थोडासा जिरा टाकायचा आणि आपल्याला थोडा हिंग टाकायचा. हे बघा ते चांगला तडतडला ना मग त्याच्यामध्ये एक कांदा कापून टाकायचा बारीक. कांदा टाकला की थोडासा कढीपत्ता असला तर टाकायचा, नसला तर नाही टाकायचा.
आता आपण हे आळू मॅश केलं आहे ना, त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. गरम मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, तिखट मसाला 1 चमचा, 1 चमचा म्हणजे हा चमचा छोटा आहे ना, लाल मिरची पावडर 1 चमचा, असे मसाले टाकायचे. थोडासा गरम मसाला जास्त टाकायचा. धना पावडर 1 चमचा. हे झाले आपले घरातले मसाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आता आपला थोडा वाटण टाकायचा. कांदा खोबऱ्याचा जो आपला घरगुती वाटण असतो ना, तो टाकायचा 2 चमचा.
आणि समजा वाटण नसला तर?
वाटण नसला तर त्याला टेस्ट नाही येत, करतात माणसं, पाहिजेच असतो.
पण म्हणजे पाहिजेच.
आमच्या कोकणामध्ये तर वाटण पाहिजेच असतो बाबा. आता हे आपण हे फोडणीला द्यायचं सगळं.
अरे बापरे, हा जबरदस्त, मस्त.
जबरदस्त ना. हा, हे फोडणीला दिलं.
लाईन लागेल आता बघूनच जेवायला. सर्व पैरी येतील, आजूबाजूचे काम करणारे आपल्याकडे येतील.
हा, हे मी आता नंतरच हे आळूचं फतफत नाव नाही, हे फतफत मी आता नंतर ऐकलं.
तुम्ही आलूची भाजी, बरोबर, आलूची भाजी.
आता आळूची भाजीच बोलतो आम्ही, आळूचीच भाजी. फतफत बितफत नाही आम्ही कधी बोललेलं.
जाऊ दे, आलू आहे ना त्याच्यात, बास झालं.
आळू आहे ना. आता आपल्या अजून एक याच्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ती पण आपली शिजते आहे. ते कुकर खोलून बघूया.
हा, त्याच्यामुळे जरा ते खायला अजून छान वाटतं, नाही तर एकदम ते.
कुठे गावाला कुठे पहिलं शेंगदाणे काय होतं, भात आणि वाल आपले पिकायचे.
बरोबर.
शेतामध्ये वाल जास्त पिकायचे, तुरी पिकायचे. हे आपण आळूमध्ये टाकायचे.
तिकडे आपण किती शिट्या काढल्या त्याचे?
4-5 शिट्या काढले.
ते तसंच पाण्यासकट टाकायचं आहे.
हा, हे आता पाण्यासकट त्याच्यात टाकायचे.
वा वा, एक नंबर. दोन भाज्याचं मिश्रण आहे ही भाजी.
हा
एकदम पौष्टिक, हेल्दी, आयुर्वेदिक आणि निसर्गातून आणलेली, पटापट बनवलेली घरी.
भाजी.
एकदम छान. आणि आता ह्याच्यात अजून
आता हे आता मिळून नाही आलाय ना, हे बघ आता गाल दिसतो ना आपल्याला.
हो, सेपरेट सेपरेट आलं.
हा, सेपरेट सेपरेट झालाय ना, हे बघ, है ना, मिळून आला पाहिजे.
हां, मिळून आला पाहिजे ते.
आता आपण ह्याच्यामध्ये हे आपलं थोडंसं पीठ टाकायचं गव्हाचं.
ते झालं. म्हणजे आपण चायनीज डिशमध्ये कसं कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट टाकतो, तसं इकडे आपण गव्हाच्या पिठाचं पेस्ट टाकले, म्हणजे ते कसं मिक्स होईल सर्व, ते सूप टाईप होईल ते.
हा, तसं गव्हाच्या पिठाची पेस्ट. हा, मिक्स होईल. हा, आपण पहिले वाल शिजलेत काय नाही ते बघितले नाही, आपण डायरेक्ट होतले ना.
हां, ते पहिले चेक करा तुम्ही.
चेक करते.
ओके, आणि जर आता शिजले नसतील तर काय करणार मग?
नाही शिजले, शिजले बघ, चिवाले 5-6 शिट्या झाले.
हां, कारण सीट्या किती गेल्यात, सीट्या किती गेल्यात मग होणारच ते.
हा शिजले.
बरोबर.
आता हे बघ खाली गाल बसला ना, हा बघ याचा आता खाली गाल बसलाय बघ, मिक्स नाही झालाय.
हो. हां, मिक्स नाही झालं ते.
तर त्याच्यासाठी काय करायचं, हे गव्हाचं पीठ लावायचं.
गव्हाचं पीठ. बरोबर बरोबर.
आता झालं खिरीसारखं.
वा, फक्त भात घ्यायचं आणि भातावरती का टाकून भाजीची गरज नाही, सरळ तसं खायचं.
भाजीची गरजच नाही. हे टोपभर, आता तुला मोठा टोप दाखवला असता, इकडे उपरी घातलेले होते मोठे टोप आपले, एवढा एवढा टोप.
साईज दाखव हाताने तुझ्या.
आणि आलू किती लागायचा, एवढा आणायला लागायचा. आणि मीच करायची आणि मीच आणायची.
किती माणसं खायची तू बनवल्यावर?
10-12 माणसं खायची, ते पण मागून मागून खाणार.
मम्मीच्या फॅमिलीमध्ये एक बॅकग्राऊंड सांगतो. मम्मीच्या फॅमिलीमध्ये मम्मीचे भावंड 8 भावंड, बरोबर तुम्ही?
बरोबर बरोबर.
बरोबर.
8 भावंड आणि
आणि मम्मी चौथीपासूनच मम्मी जेवण बनवायला लागली आहे.
हा जेवण बनवायला लागली.
म्हणजे अर्ली स्टेजपासून जेवण बनवायला लागल्यापासून आणि एवढ्या लोकांचं जेवण बनवायचं म्हणजे एक एक्सपिरियन्स येतो, तो एक अनुभव येतो.
एकटी जेवण म्हणजे काय, नुसतं जेवण नाही, असं गॅसवर उठायचं नाही, शेगडी चुलीवर बनवायचं. भात कांडून, भात वायनात कांडून, मुसलाने कांडून त्याचे तांदूळ पाडायचे, त्याचा भात करायचा. नाचणी गिरटीवर दळायची, जेवढे पाहिजे भाकरी तेवढे नाचणी दळायची, तेव्हा त्याचे भाकरी भाजायचे. आणि असं करून टोपल्यात जेवण भरून वर सड्यावर जायचा जेवण घेऊन शेतात.
बरोबर बरोबर.
अशी मी कामं केलेली आहेत.
बघा बघा, हा हे जे अनुभव आहे हे म्हणतात बेस.
हा
या बेसमुळे आज shubhangi keer चॅनल एका लेवलवरती आहे. बरोबर बोललो?
बरोबर.
आणि त्या रेसिपीजला एक वेगळा अनुभव आणि एक वेगळा टेस्ट असते.
आता बघ गरगरीत झाला ना,
हो, गरगरायला लागलं एकदम आता.
चमच्यात राहताय काय बघ, मिक्स झाला.
मिक्स झालं ते.
आता मीठ टाकते.
येस. तिकडे आपण चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे.
पूर्वी अशी सवय होती, चुलीच्या पाठी ते मडका, मोठा मडका गाडलेला असायचा आणि त्याच्यात मीठ असायचं. चुलीवर वाकून असा मीठ काढायला लागायचा आणि तो मीठ काढला की असा वास घ्यायचा असा आणि टाकायचा. आता अजून वास घेऊन टाकते ना.
मला एक डाऊट आहे, जर ते वास घेत होते, लॉजिक लावतो मी त्याच्यात, असं तर नाही ना की मीठ हा प्रकार खराब होतो का?
हां हां, मीठ खराब नाही होत.
नाही, मग ते वास घेण्याचं म्हणजे असं मला असं वाटायचं की
नाही, तो एक अंदाज म्हणजे असा काढायचा, असा उंगायचा आणि टाकायचा, म्हणजे काहीतरी त्याचं होतं असेल ना पहिल्यापासून.
आपण जाऊया कुठेतरी, आपले ओल्ड माणसं असतील रत्नागिरीत, त्यांना मी विचारणार हा प्रश्न की काय लॉजिक होतं त्याच्यात की असं घेऊन म्हणजे वास घ्यायचा आणि टाकायचा.
हा हा,
आणि त्याचं म्हणजे एक असं म्हणतात की ते खारट होत नाही.
खारट होत नाही असं म्हणतात.
एकीने मला असं आन्सर दिलं होतं.
हा, तर खारट होत नाही.
मग चांगली गोष्ट आहे ना, कोणाला मिठाचा अंदाज कमी जास्त होत असेल तर एक वास घेऊन टाकलेला काय रॉंग आहे त्याच्यात?
हा होय.
वा वा, एकदम छान.
आता 2-3 मिनटं चांगला शिजू दे, मिळून येऊ दे, मीठ लागू दे दाण्याला.
मग recipe झाली.
मग recipe झाली.
वा, क्या बात आहे. या सर्वांनी आलूची भाजी खायला मस्त मिक्स झाली बघा आता ते.
हे बघा मस्त.
आता पहिल्या नाही तर खाली सेटल होत होतं ते, खाली राहत होतं ते.
हा, खाली बसत होती.
येस.